भामरे, मी भारतीय मजूर संघटनेचा कार्यकर्ता आहे आणि विश्वकर्मा क्रांतीचा पण कार्यकर्ता आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. विषय होता प्रधानमंत्री विश्वकर्मा सन्मान योजनाबाबत. अनेक कामगारांची नोंदणी झालेली आहे 1.5 वर्षापासून, पण अनेक कामगारांना प्रशिक्षणासाठी बोलवलेलं नाही. ज्या कामगारांचं प्रशिक्षण झालेलं आहे त्यांना 1 लाख रुपये हे कर्ज बँकेकडनं मिळत असतं की एक भांडवल म्हणून, परंतु बँकेचे काही कर्मचारी आहेत ते कामगाराकडनं ऑनलाईन बिल मागतायत, ऑनलाईन कोटेशन मागतायत की ज्याला 18,000 रुपये हे जाणार आहेत. मग त्यासाठी आमची मागणी आहे की GSTचे पैसे जाणार आहेत, तर आमची मागणी आहे की कुठल्याही प्रकारचं बिल न घेता तात्काळ कामगारांना 1 लाख रुपये हे कर्ज तात्काळ उपलब्ध करून द्यावे. आणि असे काही जे बँके कर्मचारी आहेत की डेटा असताना सुद्धा कामगाराचा डेटा गायब केला जातो आणि त्यांचे वारंवार त्यांची पिळवणूक केली जाते. काही कामगार असे आहेत की ज्यांना कर्ज घेण्यासाठी 500 रुपयाचा स्टॅम्प, 4 स्टॅम्प 500-500 रुपयाचे मागतायत आणि 100चा एक स्टॅम्प मागतायत. 2-2.5 हजार रुपये असे कामगारांचे हे वाया जाणार आहेत. ज्या कामगारां जे प्रशिक्षण होतं आहे त्या प्रशिक्षणा ठिकाणी कामगारांना कुठल्याही प्रकारे जेवणाची व्यवस्था नाही, संडास बाथरूमची व्यवस्था नाही. काही कामगार 80 ते 100 किलोमीटरहून प्रशिक्षणासाठी येतात, पण त्यांना कुठल्याही प्रकारची राहण्याची सोय तिथं केली जात नाही. आमची प्रशासनाकडे मागणी आहे की कामगार ही जी काही योजना आहे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, याच्यासाठी लवकरात लवकर पाठपुरावा करण्यात यावा आणि ते आमच्या कामगारांच्या मागण्या मान्य करण्यात यावा.
एकदम भारी.